मी Rajendra Sathe आज आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन CITU तर्फे गुरुदेव सेवाश्रम इथे कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. त्याचबरोबर कलकत्ता इथे झालेल्या डॉक्टरच्या बलात्कार व हत्या प्रकरणाचा निषेध करत श्रद्धांजली कार्यक्रमसुद्धा घेण्यात आला व बदलापूरमध्ये दोन नाबालिक बालिकेंवर जे झालेला बलात्कार जो आहे त्याचा निषेध करत सरकारला चेतावणी देण्यात आली की महिलांची सुरक्षा जे योग्य पद्धतीने केली पाहिजे. त्याचबरोबर आशा वर्कर व गटप्रवर्तक यांचे जे मानधन वाढ जे करण्यात आलेली आहे, या मानधनवाढीवर सरकार सकारात्मक नसून दिलेल्या आश्वासनाची पूर्तता सरकारने केलेली नसल्यामुळे शासनाने आशा वर्कर यांना 10,000 व गटप्रवर्तक यांना, आशा वर्कर यांना 7,000 व गटप्रवर्तक यांना 10,000 रुपये जे देण्याचे कबूल केले होते ते न देता मार्च महिन्यामध्ये आशा वर्कर यांना 5,000 नोव्हेंबर महिन्यापासून लागू केले आणि गटप्रवर्तक यांना फक्त 1,000 रुपये नोव्हेंबर महिन्यापासून लागू केलेले होते. त्यावर गटप्रवर्तकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी असल्यामुळे लागोपाठ गटप्रवर्तकांचे सुद्धा आंदोलन व मंत्र्यांच्या अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी या चालू होत्या. त्यानंतर गटप्रवर्तकांना फक्त 4,000 रुपये परत वाढ करण्यात आली आणि ती एप्रिल महिन्यापासून करण्यात आली. ती चुकीची भूमिका सरकारने मांडलेली आहे. ज्या पद्धतीने गटप्रवर्तकांना 10,000 व आशा वर्कर यांना 7,000 देण्याचं नोव्हेंबर महिन्यापासून देण्याचे जे कबूल केलं होतं त्याची अंमलबजावणी सरकारने करावी. त्याचबरोबर मागच्या दिवाळीपासून दर दिवाळीला 2,000 रुपये दिवाळी बोनस देण्याचे जे सरकारने जे कबूल केलं होतं त्या पद्धतीने आशा वर्कर व गटप्रवर्तक यांना 2,000 रुपये दिवाळी बोनस देण्यात यावा. त्याचबरोबर गटप्रवर्तक यांना सरकारी कंत्राटी कर्मचाऱ्यामध्ये जो समायोजन करण्याचा जो विषय जो होता, ज्यावर सरकारने केंद्राकडून परवानगी घेण्याचे जे आश्वासन दिलं होतं त्याची सुद्धा अंमलबजावणी राज्य सरकारने करावी. 31 तारखेला नागपूरमध्ये होणाऱ्या महायुती सरकारच्या जो लाडकी बहीण योजनेबाबत जो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे त्या कार्यक्रमाकरता आशा वर्कर व अंगणवाडी सेविका यांना उपस्थित राहण्याची ताकीद देऊन त्यांच्या एरियामध्ये बसेस लावून प्रत्येक कर्मचाऱ्याने 20 महिलांना घेऊन येण्याची त्यांना सक्ती करण्यात येत आहे आणि ज्या घेऊन जाणार नाही त्यांना कार्यमुक्त करण्याची सुद्धा धमकी काही अधिकाऱ्यांकडून देण्यात येत आहे. तर हा जो कार्यक्रम राजनीतीने प्रेरित असल्यामुळे लाडकी बहीण योजनेशी आणि आशा वर्करशी कोणताही संबंध नाही आहे. नागपूरमध्ये डेंग्यू आणि चिकनगुनिया यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रकोप वाढलेला आहे. डेंग्यू आणि चिकनगुनियाचे प्रत्येक घरी रुग्ण आहेत.
आणि महानगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदमध्ये त्याला थोपवण्याकरता कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यामुळे ती जिम्मेदारी आशा वर्करवर देण्यात येत आहे आणि आशा वर्कर ती जिम्मेदारी चांगल्या पद्धतीने पार पाडत आहे. आणि त्यामधून आशा वर्करला हे जे राजनीतिक जे काम आहे त्या कामाकरता बोलवण्याची जे ताकीद देण्यात येत आहे ती चुकीची भूमिका आहे. आम्ही आशा वर्कर व गट प्रवर्तक संघ कर्मचारी युनियन CITU तर्फे आम्ही आमची भूमिका आज आमच्या मेळाव्यामध्ये स्पष्ट केलेली आहे की कोणीही आशा वर्कर आणि गटप्रवर्तक रेशीमबागमध्ये होणाऱ्या जे 21 तारखेच्या जे महायुतीचा जो कार्यक्रम आहे, ज्याला सरकारी कार्यक्रम म्हणून नाव देण्यात येत आहे, त्या कार्यक्रमाला कोणी उपस्थित राहणार नाही आणि आपापल्या भागामध्ये डेंग्यू आणि चिकनगुनियाचे रुग्ण शोध मोहीम जी आहे, जी आशा वर्कर करत आहे, त्यामध्ये पूर्णपणे हिस्सेदारी करणार आणि ते आपले काम करत राहणार. धन्यवाद.
डॉक्टर ममिता अमर रहे. डॉक्टर ममिता को न्याय मिलना चाहिए. डॉक्टर ममिता को न्याय मिलना चाहिए. डॉक्टर ममिता अमर रहे. लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. डॉक्टर ममिता को न्याय मिलना चाहिए.
मिलना चाहिए, मिलना चाहिए.
डॉक्टर ममिता को न्याय मिलना चाहिए.
मिलना चाहिए, मिलना चाहिए.
डॉक्टर ममिता को न्याय मिलना चाहिए.
मिलना चाहिए, मिलना चाहिए.
डॉक्टर ममिता अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
डॉक्टर ममिता अमर रहे.